बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV Deglur.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब न्यूज चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत देगलूरात मोठ्या उत्साहात साजऱ्या झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची खास झलक. 14 एप्रिल 2025 देगलूर येथे महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अत्यंत उत्साहात आणि प्रेरणादायक वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहरात बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांनी एक वेगळाच उत्सवमय माहोल निर्माण झाला होता. देगलूरच्या मुख्य चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर शहरातून निघालेली मिरवणूक हे या जयंतीचं विशेष आकर्षण ठरली. या मिरवणुकीत पारंपरिक ढोल ताशा पथकांनी दमदार सूर लावले, तर लहान मुलांनी आंबेडकरी विचार दर्शवणारे फॅन्सी ड्रेस घालून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मुलांनी जय भीमच्या घोषणांनी वातावरण भारून टाकलं. मिरवणुकीत महिला भगिनींचा देखील मोठा सहभाग होता. त्यांनी पारंपरिक नऊवारी साड्यांमध्ये बाबासाहेबांचे फोटो हातात धरले होते. अनेक महिला संघटनांनी मिरवणुकीत भाग घेऊन स्त्री शिक्षण, समानता आणि सामाजिक न्यायाचा संदेश दिला. जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व आणि निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि संविधान वाचनाचा कार्यक्रम यांचा समावेश होता. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि प्रेरणादायक होता. देगलूर पोलीस प्रशासनाने सुरक्षेची चोख व्यवस्था केली होती. संपूर्ण देगलूर शहर निळ्या झेंड्यांनी, फलकांनी आणि बाबासाहेबांच्या फोटोने सजलेलं होतं. गल्ली पोळांपासून ते मुख्य चौकापर्यंत जय भीमचा गजर ऐकायला मिळत होता. ही होती देगलूर शहरात साजऱ्या झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सविस्तर झलक. महामानव बाबासाहेबांचे विचार आजही आपल्या जीवनाला दिशा देतात. अशा कार्यक्रमातून आपल्याला त्यांच्या कार्याची आठवण होते आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळते. तुमच्या गावातही जयंती कशी साजरी झाली हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन बातमी घेऊन. तोपर्यंत जय भीम.
नमस्कार, मी साखरे, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो, देगलूर शहरामध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते आणि आज त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि शिवसेनेचे लोक महेश पाटील या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित. सर्व जाती जमातीचे लोक आजच्या दिवशी खूप मोठ्या आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस म्हणून साजरा करतात. साहेब, आजच्या दिवशी
विश्वरत्न, भारतरत्न, घटनातज्ञ डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आनंदी उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडत आहे. देगलूरला सुद्धा सकाळपासून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होण्यासाठी महासागर या ठिकाणी लोटलेला आहे. आम्ही सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सकाळी जाऊन पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना विनम्र अभिवादन, आदरांजली या ठिकाणी अर्पण केलेली होती. आता मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण देशाला, संपूर्ण जगाला घटना देणारे बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीची मिरवणूक देगलूर शहरामध्ये या ठिकाणी चालू झालेली आहे. मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी आम्ही आलेले आहेत. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही मिरवणूक शांततेमध्ये, उत्साहामध्ये पार पाडावी अशी विनंती करतो.
आज आमच्यासोबत अजून या ठिकाणी पक्षाच्या महान कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आजच्या दिवशीच्या निमित्ताने.
मी मच्छिंद्र गवाले, मानवी हक्क अभियान राज्य कार्याध्यक्ष. आज विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम भारत देशाच्या पलीकडल्या तमाम नागरिकांना मी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतोय. खऱ्या अर्थानं एका वाक्यामध्ये बाबासाहेबांच्या प्रती अभिवादन करायचं झालं असेल तर आई भीमाईच्या रे गर्भात वाढणारा, भीम जन्मला मनुची अवलाद गाडणारा, म्हणजे एका ओळीमध्ये बाबासाहेबांचं कार्य सामावलेलं आहे. बाबासाहेबांनी इथल्या माणसांना माणूसपण ज्या व्यवस्थेनं नाकारलेलं आहे त्या माणसांना चेहरा देण्याचं काम, त्या माणसांना मानवी हक्क उपलब्ध करून देण्याचं काम भारतीय संविधानाच्या माध्यमातून विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हे ऋण इथल्या प्रत्येक नागरिकांनी कोणीच जयंतीला उपस्थित राहून फेडू शकत नाही आणि जयंतीमध्ये उपस्थित होत असताना मला निमंत्रण मिळालं नाही हे कोणी आटास धरू नये की ज्या ठिकाणी महामानवाची जयंती आहे तिथे माझं नैतिक कर्तव्य आहे असं समजून आपण सगळ्यांनी मिरवणुकीमध्ये आणि अभिवादन करण्याच्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, अभिवादन करावं. आणि
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्ताने देगलूर येथील डॉक्टर्स, प्राध्यापक आणि जे उच्च शिक्षित आहेत सर्व लोक या जयंतीमध्ये पार्टिसिपेट करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण जगभरामध्ये आज साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील प्रत्येक मनुष्याला जर आपल्या जीवनामध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल, आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर त्या प्रत्येक नागरिकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मूल्य आहेत ती मूल्य त्यांनी अंगीकारले तर त्यांच्या जीवनामध्ये सार्थक होऊ शकतं. जी मूल्य त्यांनी भारतीय घटनेच्या प्रियांबलमध्ये मेन्शन केलेले आहेत, समता, बंधुता, न्याय आणि समानता, ही जी मूल्य आहेत ही सर्वच्या सर्व नागरिकांसाठी एक क्रांतीचं पाऊल आहे. म्हणून
केली होती. इंग्रजांनी भारतीयावर जकात कर, अनेक कर लावून त्याची भारतातील अर्थव्यवस्थेची पूर्ण लूट केली होती. तोच प्रकार आजही चालू आहे असं मला वाटतंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ वार सुरू केलेला आहे. आपल्या आयात निर्यातीवर जवळपास 150% कर, आपल्या चीनच्या निर्यातीवर 200% कर, हा जो प्रकार चालू आहे त्यामुळं अमेरिका हा जगातील सर्वात श्रीमंत देश होऊन इतर देशांची लूट होईल असं वाटतंय. मित्रांनो, बाबासाहेबांना दुसरं एक जे भावत होतं ते म्हणजे मतस्वातंत्र्य आणि व्यक्ती स्वातंत्र्य. प्रत्येकाला आपापलं मत असावं, त्याबद्दल ते स्वतंत्र आहेत असं त्यांचं मत होतं. त्याचप्रमाणे व्यक्ती स्वातंत्र्य हे एक त्यांचा प्रमुख मुद्दा होता. त्यांच्याबद्दल एक कथा सांगितली जाते. त्यांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये ठकार नावाचे एक प्राध्यापक होते. ठकार हे अतिशय उत्कृष्ट असे प्राध्यापक होते आणि ते केमिस्ट्री हा विषय शिकवत असत. परंतु याच्या सहकार्याने एकदा बाबासाहेबांकडे अशी तक्रार केली की ठकार हे कॉलेज सुटल्यानंतर RSS शाखा चालवतात. बाबासाहेबांनी त्यावर विश्वास ठेवला नाही, परंतु त्यांनी सांगितलं की उद्या कॉलेजमध्ये आपण सर्व प्राध्यापकांच्या मीटिंगमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मीटिंगमध्ये हा विषय छेडूया. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी सर्व कॉलेजचे मुलं आणि सर्व प्राध्यापकांना बोलवून घेतलं. त्यावेळेस विद्यार्थ्यांना त्यांनी एक प्रश्न विचारला की ठकार सर केमिस्ट्री हा विषय कसा शिकवतात? तर सर्व विद्यार्थ्यांनी एक मतानं सांगितलं की ठकार सर अतिशय उत्कृष्ट असं केमिस्ट्री शिकवतात. मग बाबासाहेबांनी प्राध्यापकांना दुसरा प्रश्न विचारला की तुमचं वैयक्तिक मत कुठल्या विचारधारणेचं आहे? मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं माझा समाजवादी आहे. कुणी सांगितलं माझं मी काँग्रेसवादी आहे. मग बाबासाहेबांनी हाच मुद्दा उचलून धरला की ठकार सर जर कॉलेजच्या बाहेर गेल्यानंतर RSSचं काम करत असतील किंवा इतर समाजवादी काम करत असतील त्याला मला काही घेणं देणं नाही. मी त्यांना नेमणूक केलेली ती फक्त केमिस्ट्रीचे उत्कृष्ट प्राध्यापक आहेत. अशा प्रकारचे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणग्राही होते.
तर आजची जयंती कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 144 जयंती पूर्ण देगलूर शहरामध्ये व ग्रामीण भागामध्ये साजरी होते. त्या अनुषंगाने शहरामध्ये 5 आंबेडकरांच्या मिरवणुका निघत आहेत. तर आमचा पूर्ण प्रॉपर बंदोबस्त लावलेला आहे आणि पाचही मिरवणुका एका लाईनमध्ये आम्ही लावलेल्या आहोत. त्याच्यामध्ये आम्ही काही फिक्स पॉईंट लावलेले आहेत, पुश स्क्वॉड नेमलेला आहे, सिव्हिल ड्रेस आम्ही कर्मचारी नेमलेले आहेत. आमचा संपूर्ण बंदोबस्त एकदम चोख आहे आणि प्रॉपर पूर्ण शांततेत आंबेडकर मिरवणुका पार पडतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज देगलूर शहरामध्ये किती मिरवणुका निघणार, ग्रामीणमध्ये किती?
आज देगलूर शहरामध्ये 5 मिरवणुका निघणार आहेत आणि ग्रामीण भागामध्ये मुदळगाव येथे एक मिरवणूक निघणार आहे आणि ती निघालेली आहे आणि प्रॉपर बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे.
आज आपण पाहू शकता संपूर्ण शहरामध्ये चोख बंदोबस्त करण्यात आला होता आणि शांततेत आणि खूप चांगल्या पद्धतीचे आजचं हा संपूर्ण प्रक्रिया पार पडत आहे.
आणि माझ्या संपूर्ण बौद्ध बांधव, उपासक आणि उपासिका यांना पोलीस स्टेशन देगलूरतर्फे खूप खूप शुभेच्छा देतोय आणि सदरचा हा उत्सव आहे हे आनंदात साजरा करावा यासाठी आम्ही महामाईला एक प्रार्थना.
आज परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारतात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे. बाबासाहेब म्हणजे नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणून ओळखलं जातं. जगामध्ये बाबासाहेबांच्या विद्वत्तेची कदर करणारी माणसं या देशामध्ये आहेत आणि म्हणून आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आज आम्ही देगलूरमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे बाबासाहेबांची जयंती ही मोठ्या जल्लोषात साजरी करत आहोत. इथल्या माणसाला, सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका बाबासाहेबांची होती. घटनेच्या माध्यमातून इथल्या शेवटच्या घटकापर्यंत माणसाला तर बाबासाहेबांनी घटनेमध्ये स्थान दिलं आहे. इथल्या पशु प्राण्याला देखील बाबासाहेबांनी एक आगळं वेगळं स्थान दिलेलं आहे. त्यामुळे इथला समाज, इथला बहुसंख्य समाज, इथला साळी, माळी, कुष्टी, तेली, तांबोळी, लवार, कुंभार, सुतार, नाभी हे बाबासाहेबांच्या घटनेमध्ये एकसंघ आहेत आणि देशाला एकसंघ राहण्यासाठी बाबासाहेबांची जी भूमिका होती ते खऱ्या अर्थानं आज लागू पावत आहेत. आज जगाला प्रश्न पडला की युद्ध की बुद्ध, आणि बाबासाहेबांनी बुद्ध स्वीकारल्यामुळं लोक सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आणि या समाजाला प्रगतीच्या पथाच्या निमित्तानं लोक पाहत आहेत. बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांसाठी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. विद्यार्थी आज शिकत आहेत, मोठ्या मोठ्या पोस्टवर जात आहेत. ही सारी देण बाबासाहेबांची आहे. हिंदू कोड बिलामुळे इथल्या सर्व स्त्रियांना बाबासाहेबांनी एक फार मोठी देणगी दिली आहे. इथल्या स्त्रियांनी आपल्या बाबासाहेबांच्या रोज जरी पाया पडलं तरी हरकत नाही, कारण बाबासाहेब हे त्यांचे खऱ्या अर्थाने उद्गातात. कुठल्या देवा धर्मानं, भाऊ वडिलानं, पतीनं एवढं काम केलं नाही एवढं प्रचंड बाबासाहेबांनी इथल्या सर्व घटकाला काम केलं आहे. बाबासाहेब केवळ दलिताचे नाही आहेत, तर बाबासाहेब सर्व जगाचे आहेत. इथल्या सर्व जाती धर्माला घेऊन शेवटच्या घटकापर्यंत विकासाची मूठ बांधण्याचं बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. त्यामुळं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून, मग साहित्यिक असेल, मग समाजसेवक असतील, मग साहित्य संमेलन असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून बाबासाहेबांचा विचार लोकांपर्यंत नेण्याचं काम इथले मंडळी करत आहेत. आणि या निमित्तानं आम्ही काँग्रेस कमिटीचे काही माणसं आहोत, कार्यकर्ते आहेत, आमचे परिवार मित्र आहेत, त्यांनी पक्षविरहित असं काम बाबासाहेबांच्या चळवळीमुळं कृती देण्याचं काम प्रचंड अशी मिरवणूक निघालेली आहे. या मिरवणुकीला आम्ही प्रतिसाद देण्यासाठी आम्ही सामील झालेलो आहोत. आमचे शरीफ मामू आहेत, हाफिज खान पठाण आहेत, भीमरावजी कर्णे आहेत आणि प्रकाश सोनकांबळे आहेत, वानखेडे साहेब आहेत. ही मंडळी आम्ही या भागात आनंद लुटून घेत आहोत.